गुढीपाडवा आणि मराठी नववर्षानिमित्त Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूसमध्ये 5 मे रोजी समर्थ धोंडीराज महाराज यात्रा. पलूस येथील ग्रामदैवत श्री समर्थ धोंडीराज महाराजांची यात्रा रविवार 5 मे व बुधवार 8 मे ते शुक्रवारी 10 मे या कालावधीत होत आहे. रविवार हा यात्रेचा मुख्य दिवस असून या दिवशी आरती, महानैवेद्य, महाप्रसाद व श्रींची मिरवणूक निघणार आहे, अशी माहिती श्री समर्थ धोंडीराज महाराज सार्वजनिक ट्रस्टतर्फे गादीमठ देण्यात आली. रविवारी 5 मे रोजी दुपारी 4 वाजता आरती, महानैवेद्य व महाप्रसाद वाटप महंत सुंदरगिरी महाराज यांच्या हस्ते होणार आहे. सायंकाळी 6 वाजता श्रींची मिरवणूक निघणार आहे. रात्री 8 वाजता शोभेचे दारुकाम होईल. बुधवार 8 मे सायंकाळी 7:30 वाजता हुतात्मा स्मारक येथे लावण्यांचा कार्यक्रम होईल. याच दिवशी सकाळी 10 वाजता साध्या सायकल स्पर्धा, सकाळी 8 वाजता खुल्या सायकल स्पर्धा पलूस येथे होतील. गुरुवारी 9 मे रात्री 7:30 वाजता हुतात्मा स्मारक येथे ऑर्केस्ट्रा होईल. शुक्रवारी 10 मे दुपारी 4 हुतात्मा स्मारक येथे कुस्त्यांचे मैदान, रात्री 7:30 वाजता नवीन बसस्थानकजवळ लोकनाट्य तमाशा होईल, अशी माहिती ट्रस्टतर्फे देण्यात आली. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष भिवाजी पाटील, उपाध्यक्ष बाळासाहेब फडनाईक, खजिनदार धनाजी पाटील, सचिव संतोष पाटील व सर्व सदस्य उपस्थित होते.